मधुर ऑप्टिशियन्स, फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिकेचा बुलडोझर अतिक्रमणांवर धावला. आनंदवली अमरधाम जवळील बेकायदेशीर कब्जा जमीनदोस्त. नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री व अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरीकर यांच्या थेट आदेशानुसार आनंदवली अमरधाम परिसरातील मल्लनिस्सरण केंद्रासाठी आरक्षित असलेल्या जागेवरील अतिक्रमणावर अखेर मनपाचा हातोडा चालला. सरकारी जागेवर बेकायदेशीर कब्जा करणाऱ्या कोणालाही सूट न देता ही कारवाई करण्यात आली. यावेळी गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा चोख बंदोबस्त करण्यात आला होता. कारवाई दरम्यान कार्यकारी अभियंता गणेश मैंड, विभागीय अधिकारी सातपूर सुमन गवळी, भरत खैरनार, संजय कोठुळे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी ठामपणे मैदानात उतरले होते. सार्वजनिक सुविधांसाठी आरक्षित जागेवर अतिक्रमण करणाऱ्यांना हा थेट इशारा असून यापुढेही अशाच कारवाया सुरू राहणार असल्याचे प्रशासनाने यावेळी स्पष्ट केले आहे.
प्लॅनिंग मध्ये किती जागा आहे तुम्हाला? प्लॅनिंग मध्ये किती आहे? इथून आहे ना? प्लॅनिंग मध्ये जागा तिथली बघू बघून घ्या. तुमच्या प्लॅनिंग मध्ये किती जागा आहे? किती मीटर आहे? हा. किती मीटर आहे?
काय असेल ना
मुख्यालयात जाऊन बोला जा. पुढे कारवाई आम्हाला. चला, ये बस इकडे, चल. चला. मुख्यालयात जाऊन बोल. चला, बाजूला. मुख्यालयात जाऊन गेला. मुख्यालयात. ए, बाजूला.
तुम्ही आयुक्तांकडे जा, तुम्हाला गरज आहे, तुम्ही तुम्हाला गरज आहे, तुम्ही सांगा आयुक्तांना की आम्हाला हे काम करू देत नाही कोणी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.